नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील पळसखेड येथील पांदन रस्त्याचे रुंदीकरणाच्या कामात सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाचे होत असलेले दुर्लक्षामुळे रुंदीकरणाच्या कामाची पत पूर्णतः ढासळलेली आहे. त्यामुळे पळसखेड येथील संतप्त शेतकरी आज सार्वजनिक बांधकाम विभागावर धडक देऊन होत असलेल्या कामाची विचारणा केली असता त्यांना त्याबद्दल अद्यापपर्यंत उत्तर मिळाले नाही. त्यामुळे पळसखेड येथील काही शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर रोष व्यक्त केला आहे.
पळसखेड ते दहेगाव पांदणावर आले होते.
बरं.
तर त्यांचं म्हणणं असं होतं का या पांदन रस्त्याची तक्रार आहे. तर आम्ही ते तक्रार कोणती आहे त्यांना विचारलं असता ते म्हणे ऑफिसमध्ये या, आम्ही तक्रार दाखवतो. त्यांनी फक्त नकाशा आणला होता. त्यांचं म्हणणं असं होतं का हा पांदन रस्ता वळता करायचा आहे आपल्याला. माझं म्हणणं एक आहे की हे वळता करणे तुमच्या अधिकारात आहे की तहसीलदार साहेबाच्या अधिकारात आहे?
त्याची जी त्याची जी मंजूर रेखा असेल त्याच्यानुसारच काम होईल.
महसूलमध्ये आहे. हा, लोकेशननुसार.
हा, लोकेशननुसारच काम होईल.
हा, लोकेशन आणि जो नकाशा आहे त्या नकाशाप्रमाणे काय असं आमचं काम होतं, असं आमचं म्हणणं होतं.
बरोबर.
त्यांचं म्हणणं असं होतं की नाही, हा वळता घ्यायला लागते साहेब, याची तक्रार आहे. तर तक्रार मागितली असता ते म्हणे ऑफिसमध्ये या. आज ऑफिसमध्ये आलो असता ते हजर नाही,
विशेष म्हणजे त्यांनी तक्रार सोबत ना आणली,
ते साईड साईडवर गेले असेल.
सोबत आणली नाही, नकाशा आणला
फक्त त्यांनी नकाशा सोबत आणला.
नाही नाही, ते ते राहिलं असेल ऑफिसमध्ये, त्याचं काही नाही. दाखवतील ना तुम्हाला ते तक्रार.
नाही.
त्यांनी म्हटलंय ना, तक्रार दाखवतील, त्याची शहानिशा होईल आणि तुम्हाला जे नियमानुसार होईल ते होईल.
हो,
असा तक्रार पॉईंटवर चाललो आपण, मग तक्रार तर साहेब सोबतच लागल ना.
आजपर्यंत एकही पांदन रस्त्यावर आले नाही, कुठलेही एकही
मग.
मी काय मी काय म्हणतो देशमुख साहेब, तुमचं ब्याऐंशी पांदन रस्त्यावर सुपरविजन.
पांदन रस्ता नाही.
सार्वजनिक बांध बांधकाम विभागावर आज पळसखेड येथील नागरिक धडकले आणि आक्र आक्रमक भूमिका सुद्धा घेतली. काय नेमकं काय कारण आहे?
याबाबत पळसखेड रस्त्याची पांदन रस्त्याबाबत काहीतरी तक्रार आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
पण त्यांच्या मा हां
त्याकरिता हां त्याकरिता ते तक्रारीचं म्हणजे शहानिशा करण्यासाठी कार्यालयात आले.
आणि ते तक्रारीचे शहानिशा करण्यात आले असता त्यांची शहानिशा झाली का?
आज तांत्रिक कर्मचारी म्हणजे संबंधित कर्मचारी म्हण म्हणावं लागेल, ते नसल्यामुळे त्यांचं शहानिशा झाली नाही त्या कामाची.
पण कुठल्याही तुमच्या रजिस्टरमध्ये आवक जावकचं हे आवक जावकमध्ये लिहिलेलं नाही आहे म्हणते आणि कुठला तरी तुमचा कर्मचारी नकाशा घेऊन गेला आहे म्हणते, कसं सांगा, काय सांगा?
हां, नाही त्याबद्दल नाही मला सांगता, साईडवरचं मला नाही सांगता येणार ना.
मग आता हे धडकले यांच्यासाठी तुम्ही काय नियोजन करणार?
मी माझ्या वरिष्ठांना आल्यानंतर त्यांना कळवेल याबाबत, त्या कार्यालयात आले होते म्हणून.
तुमचं नाव काय?
माझं एम एल चव्हाण, वरिष्ठ लिपिक.
वरिष्ठ आज तुम्ही समस्त नागरिक पळसखेड येथील सार्वजनिक बांधकाम विभागात धडकले, नेमकं काय कारण आहे?
लिपिक.
आमच्या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार प्रतापदादा अडसड यांनी दोन हजार चोवीसच्या इलेक्शन अगोदर आपल्या धामणगाव मतदारसंघामध्ये नऊशे अठ्ठावीस किलोमीटर पांदन रस्त्याचे काम आणून एक विक्रमी का कार्यक्रम केला आहे. आणि हे काम चालू असताना आमच्या पळसखेडमध्ये सध्या पंचवीस किलोमीटर पांदन रस्त्याचे काम मंजूर झाले आणि त्यापैकी आठ किलोमीटरचे काम पूर्णत्वास आले. हे काम चालू असताना या कामावर सुपरविजन सार्वजनिक बांधकाम विभाग चांदूर रेल्वे यांचे आहे, परंतु आजपर्यंत आठ किलोमीटरचा पांदन रस्ता सम बा म्हणजे पूर्ण पूर्णत्वास आला असताना सार्वजनिक बांधकाम विभा विभागाचा एकही अधिकारी सुपरविजन असताना त्या पांदन रस्त्यावर आला नाही, हजेरी दावली नाही, भेट दिली नाही, कामा कामाची क्वालिटी कशी आहे, काय कसं आहे हे कोणतीच चौकशी न करता काल फक्त सविस्तर एका दलालाने पैसे दिल्याबद्दल दिल्यामुळे आपल्या बांधकाम विभागाचे जेई हे त्या कामावर हजर झाले आणि यांचं फक्त सुपरविजन असताना यांनी पांदन रस्ता डायव्हर्ट कसा करायचा हे काल कास्तकारांना सांगितलं. म्हणून आमची कास्तकाराची सर्वांची मागणी आहे, पांदन रस्ते तेहतीस फुटाचे असो किंवा बावीस फुटाचे असो, नियमानुसार तेहतीस किंवा बावीस फुटाचे असेल ते पूर्ण बावीस फुटाचे किंवा तेहतीस फुटाचेच झाले पाहिजे आणि जसे पूर्ण पहिले पांदन रस्ते होते त्याच नकाशानुसार पांदन रस्ते व्हावे अशी सर्व शेतकऱ्याची इच्छा आहे. आज आम्ही येथे आलो असता सार्वजनिक बांधकाम विभाग चांदूर रेल्वे येथे एकही अधिकारी एकही कर्मचारी हजर नाही, मा मोजके तीन चार अधिकारी इथे हजर आहे. आम्ही आठ दिवसापासून इथं सार्वजनिक बांधकाम विभाग विभागामध्ये <clears throat> रोज चकरा मारत आहे, पण एकही अधिकारी आम्हाला आजपर्यंत भेटला नाही आणि उडवाउडवीचे उत्तरे ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला दिले.
जवरा रजिस्टर
यांना आम्ही आता इथे आल्यानंतर तुमचं हजेरी रजिस्टर, दौरा रजिस्टर मागितलं, पण यांनी आम्हाला दौरा रजिस्टर, हजेरी रजिस्टर हजेरी रजिस्टरसुद्धा दाखवलं नाही. आणि काल जे आमच्या पळसखेडला दहेगाव पान्नीवर जई बोरकर आले होते, त्यांनी सांगितले होतं की होतं की शेतकऱ्याची बुवा लेखी कंप्लेंट आहे. आम्ही त्यांना म्हटलं का आम्हाला लेखी कंप्लेंट दाखवा. त्यांनी आज आम्हाला इथे बोलावलं होतं का आम या बा तुम्ही आणि तुम्हाला आम्ही लेखी कंप्लेंट दाखवतो. त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला लेखी कंप्लेंट दाखवली नाही, ते गैरहजरसुद्धा आहे. आणि आम्ही त्यांची लेखी तक्रार शेतकऱ्याची मागितली असता आवक जावकमध्ये त्यांची तक्रारसुद्धा नाही आहे.